खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. आमणापूर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने आमणापूर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं, ज्यामध्ये त्यांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी लोकांना आवाहन केले. या अभियानाचा उद्देश सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्थांचे सक्षमीकरण, लोकसहभागातून लोकचळवळ उभी करणे आणि जल, स्वच्छ, हरित गावांचे निर्माण करणे हा आहे. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत गाडगेबाबा आणि तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमात शाहीर तानाजी माळी, बाळासो राडे, गायक सुभाष सूर्यवंशी, तबला साथी अविनाश मतकरी आणि सूरपेटीवर शाहीर बाळासाहेब माळी यांनी एकत्रित येत आपल्या कलागुणांच्या माध्यमातून गावकऱ्यांची मने जिंकली. त्यांनी सादर केलेली स्वरचित लोकगीते केवळ मनोरंजकच नव्हती, तर त्यात स्वच्छ पाणी, सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन आणि इतर ग्रामविकासाच्या योजनांचा संदेशही होता. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान लोकचळवळीतून श्रमदान आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण उपक्रम करून शासनाच्या सर्व योजना प्रत्येक वंचित अशा घटकांपर्यंत पोहोचवून गावातील महिला लखपती दीदी बनवणे, स्वच्छ, हरित, जलसमृद्ध गाव आणि पंचायत सक्षमीकरण, सुशासनयुक्त गाव करणे अशा शासनाच्या विविध 7 घटकांवर चर्चा करण्यात आली. या विशेष ग्रामसभेत यावेळी माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर देशमुख, सोलर माहिती संपतराव पाटील, महिला सक्षमीकरणाचे प्रकाश साळुंके, योगाचार्य पांडुरंग गुरुजी, वसंतदादा कारखाना माजी संचालक सुरेश पाटील, माजी सरपंच आकाराम पाटील, सरपंच बालिका आकाराम पाटील, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, उपसरपंच ज्ञानेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील, मंगल कदम, संदीप काटवटे, शिवाजी देशमुख, मोनिका अनुगडे, तलाठी देवकुमार कांबळे आणि ग्रामसेविका संध्याराणी माने, कर्मचारी महादेव पवार, संदीप आवटे, अभिजित लोहार, अश्विनी पाटील, शरद गोरड, अंकुश कोकळे, सचिन राडे, कोतवाल अमर जाधव, अमोल राडे, चंद्रकांत लोंढे, अनिल राडे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, बचत गटांचे पदाधिकारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामसभेला यायचं निमंत्रण घरोघरी जाऊन हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन ग्रामपंचायतकडून बचत गट आणि अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना दिले होते.